रामराज्याच्या दिशेने वाटचालीसाठी 3 जानेवारी सोलापुरात हिंदू राष्ट्र जनजागृती सभेचं आयोजन करण्यात आलं आहे.
3 जानेवारी रोजी सोलापुरातील भवानी पेठ जय भवानी प्रशालेच्या मैदानावर सायंकाळी 5:30 वाजता हिंदू राष्ट्रजागृती सभेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पंचमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त तथा उद्योजक सत्यनारायण गुर्रम, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बापू ढगे, अक्कलकोट प्रज्ञापुरी ज्ञानपीठाचे अध्यक्ष प्रसाद पंडित, सनातन संस्थेचे हिरालाल तिवारी, हिंदू जनजागृती समितीचे राजन मुणगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या हिंदू राष्ट्रजागृती सभेबाबत अधिक माहिती रमेश शिंदे यांनी दिली.
8 राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्य झालेत, परंतु त्यांना आजपर्यंत अल्पसंख्याकांचा दर्जा मिळालेला नाही. आज कुराण आणि बायबल त्यांच्या शाळांमधून शिकवलं जात आहे, परंतु भगवद्गीता का शिकवायचा अधिकार हिंदूंना मिळत नाही? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणं आज आवश्यक बनलेलं आहे. आणि म्हणून ह्या दृष्टिकोनातून विचार करण्यासाठी भारताला हिंदू राष्ट्र का घोषित केलं पाहिजे हे लक्षात आणून देण्यासाठी आणि अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी हिंदू जनजागृती समितीने एका सभेचं आयोजन केलेलं आहे, हिंदू राष्ट्र जागृती सभा. या सभेमध्ये हिंदू राष्ट्राची चर्चा आपण करणार आहोत आणि विविध वक्ते त्या ठिकाणी आपले विचार मांडणार आहेत. आपण आवर्जून या सभेला उपस्थित राहा.
हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाला प्रकटपणे एकत्रित संघटित होऊन आणि जागरूकपणे संघर्ष करण्याची दिशा देण्याचं काम करणाऱ्या हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून हिंदू राष्ट्राच्या दिशेने जात असताना पुन्हा एकदा हिंदूंना जागृत करून त्यांच्यातला तेज जागृत करणे व त्यांना हिंदू राष्ट्राच्या दिशेने सोबत नेणे व त्यांचा सहभाग घेणे या सर्व विषयासाठी येत्या 3 जानेवारी रोजी हिंदू राष्ट्र जागृती सभा ही आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेस सोलापूर शहरातील सर्व हिंदूप्रेमी, हिंदू संघटना व इतर सर्व महिला यांनी या सभेसाठी उपस्थित राहावे अशा प्रकारचं आवाहन मी करत आहे.
3 जानेवारी 2024 रोजी जे सोलापूर येथे हिंदू राष्ट्र जागृती सभा जे होत आहे, आपल्याला हिंदू राष्ट्र धर्माच्या चौकटीमध्ये, संविधानाच्या चौकटीकडून जे आपण हिंदू राष्ट्र मागणी करतोय, त्याकरता आपण सर्वांनी या सभेला, मी पण येत आहे, आपण पण या.